गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात तुम्ही? सकाळ झाली आहे, पुन्हा आपला रोजचा प्रवास सुरू येत आहे ना. चला जाऊया आपल्या हळूहळू डेस्टिनेशनवर. रोजचा प्रवास निघालो. आज एवढी थंडी नाही आहे, ठीक आहे, ओके ओके थंडी आहे. ओके, सकाळचे वाजले आहेत साडेसात, साधारण सहा वीस झालेले आहेत. थोडं चल बक्कल लावायचं राहून गेलं. बक्कल नाही लावलं तर मला जमतच नाही. नुसतं हेल्मेट घालून कसं जमणार? हेल्मेट तर सेफ्टी आहे ना, ते घालायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही पण बाईक चालवताना हेल्मेट घालत चला, म्हणजे काय असतं तेवढं सेफ्टी असतं आपल्यासाठी, नाही तर फार त्रासदायक असतं ना आपल्यालाही आणि आपल्या घरातल्यांनाही. जर तुम्ही रफ ड्रायव्हिंग करत असाल किंवा स्पीड ड्रायव्हिंग करत असाल तर तुम्हाला हेल्मेट घालणं खूप गरजेचं आहे.
कसं आहे, रोडला खड्डे असतात, कुत्रे येतात आडवे, मांजरी येतात आणि काळोख असतो लाईटला सकाळचा, त्यात काही समजत नाही पटकन बाबा काय प्राणी आलं आहे, काय आलं आहे. कारण माझ्याबरोबर झालं आहे तसं, मी एकदा पडलो आहे. नशीब माझ्या डोक्यावरती हेल्मेट होतं म्हणून जास्त काय लागलं नाही मला, पण जवळजवळ पलटीच मारलेली गाडी मला, वाचलेलो तेव्हा थोडं खर्चटल्यावरच मुकावलं. तशी मला सवय नाही आहे स्पीडवरती चालवायची, मी जास्तीत जास्त चाळीस पन्नासच्या स्पीडवर चालवतो. मला आवडत पण नाही जास्त फास्ट. कसं असतं, पुढली गाडी जेव्हा पुढची गाडी चालते तेव्हा ती किती पटकन थांबणार आहे हे सुद्धा कळत नाही ना, आणि आपण असतो आपल्या स्पीडमध्ये, त्यामुळे ना कळत नाही आपल्याला की आपली गाडी किती काय कशी कंट्रोल होईल. आणि बाईक पटकन कंट्रोल होत नाही, पटकन स्लिप होते ब्रेक मारताना. पण आपण इमर्जन्सी ब्रेक मारतो. शिव शंभो ओम नमः शिवाय. असं सुंदर शंकराचं देव आहे. आता आपण आहोत काय करतो गाडीला, आपण आता आहोत ह्याला ह्याला काय तो विसरलो कधी लक्षात राहत नाही, बोलण्याच्या ओघात विसरून जातो मी. लिंक रोडला आहोत, लिंक रोड, लिंक रोडला आहोत. आहे थोडी थंडी, पण एवढी नाही आहे एवढी काल होती. काल तर भयानकच होती. काल अक्षरशः हात गारठूनच गेलेले. काल आपण गेलेलो हायवेला, आज चाललो लिंक रोड. पुन्हा आपला रोजचा प्रवास लिंक रोड. तुम्ही म्हणत असाल यांचे व्हिडिओ काळोखात असतात, कारण काय होतं, सकाळी जेव्हा मी निघतो ना तेव्हा काळोख असल्यामुळे मला हा कॅमेरा लावला तेवढं हे पण बनतो आणि सेफ्टी पण असते. आणि कसं असतं, कॅमेरा जवळ असला की कोण येत नाही आजूबाजूला, ते आता काळोख असल्यामुळे लोक ह्या रोड सुनसानच असतो जास्त करून, चोरा मारा वगैरे, ते जरा भीतीच वाटते. त्याच्यामुळे मग पण सेफ्टी असते थोडी, आपल्याबरोबर कोण नडत पण नाही जास्त करून. म्हणून सेफ्टीसाठी हा कॅमेरा वापरतो. आता मी मोबाईलच वापरतो, माझ्याकडे गोप्रो नाही आहे, पण ओके ओके क्वालिटी आहे त्याची, पण बरं वाटतं व्हिडिओ बघायला थोडं. गाडी डेकर आली मला. आताच संक्रांत होऊन गेली. संक्रांत आली की मला माझ्या एरियामध्ये घडलेली गोष्ट आठवते. खूप भयानक गोष्ट घडलेली आहे. रक्त भरचल झालेला आहे, खूप भयानक झालेलं आहे. बघा रिक्षावाल्याला काय घाई आहे, बघतो तिकडे आणि चालवतो इकडे, आणि येऊन ठोकला की बोलणार मग अरे ठोक दिया तुमने. अरे पण तुम्ही गाडी येतोय, हॉर्न वाजवतो समोरचा व्यक्ती थोडं थांबण्यासाठी, तुम्ही डोळे झाकून कसलं चालवता? मलाही त्रास आणि आम्हालाही त्रास ना. तरी मी फास्ट चालवत नाही म्हणून नशीब. काळात असेल तर मी सकाळी आरामशीर जातो, घाई नसते. कसं असतं, माझे क्लायंट येतात थोडे उशिरा, त्याच्यामुळे मला मग त्या हिशोबाने गाडी चालवावी लागते. माझी एक सवय आहे, कुठेही तर मला गावी जरी जायचं असेल तर रेल्वे स्टेशनला मी एक ते दीड तास अगोदर जाऊन उभा राहतो, अशी सवय आहे मला. डेपोला समजा लवकरही गावी जायचं असेल तर चारची गाडी असेल तर मी पावणे चारलाच जाऊन किंवा साडेचार साडेतीनलाच जाऊन उभा राहतो. मग ती गाडी साडेचारला येते किंवा चारला येते किंवा सा पाचला येते, पण आपण जाऊन उभं राहायचं, असं आपली सवय आहे.
काय करणार, सवयीचा परिणाम आहे ना. अगदी टायमिंगमध्ये जाणं. कसं असतं, गाडी लाईटच्या टायमाला चालवणं आणि ती धावत पळत पकडणं ते रिस्की असतं ना. म्हणून थोडा त्रास घेण्यापेक्षा थोडा त्रास झालेला परवडतो लवकर जाण्यास. त्यामुळे आपणही सेफ्टी राहतो ना. त्याचा किती त्रास असतो ते माहिती आहे मला. मस्त फळं बाजार आहे, चांगली फळं मिळतात. फळ बाजार, नारळ, बाकी इतर फळं या बाजूला. तिकडे मागच्या बाजूला नारळ मिळतात, तिकडे या बाजूला फळं मिळतात. समोर गाडी आहे बघा कशी नारळाने भरलेली आहे. होलसेल रेटमध्ये मिळतात नारळ. कोणाला हवी असेल तर तुम्ही येऊन बोरिवलीवरनं घेऊन जाऊ शकता. रॉंग साईडने येतात, ते पण फुल लाईट लावून येतात. त्याच्यामुळे कसं असतं, ह्यामधून जाणारा माणूस जरा जमून येतो की बाबा हा कोणत्या बाजूला चालला आहे किंवा कुठे चालला आहे, अंगावर तर येणार नाही ना, या भीतीने थोडं सावध राहावं लागतं. तर पाण्याचा प्रॉब्लेम अजून सॉल्व्ह झाला नाही आहे. टाकीतनं पाणी येतं सकाळचं, किती चिखल होतो. आणि कसं असतं हे बाईकवाल्यांनी रिस्की आहे ना, ब्रेक लागला नाही, कोण स्पीडमध्ये येत असेल आणि त्याला पाणी हे दिसलं नाही तर तो पडून त्याला लागेल ना मजबूत. आणि दररोजचा प्रॉब्लेम झाला आहे हा. हे लोक लक्ष का देत नाही? मला बी एम सीला एक विनंती आहे की प्लीज जरा ह्या पाण्याचा बंदोबस्त करा, कारण हा रोज पाणी एवढं बाहेर येत असतं. सकाळचं जेव्हा मी जातो तेव्हा पाणी नसतं, पण सकाळचं पाणी भरपूर असतं या बाजूला. ते टाकीतनं वर येतं बहुतेक, ती लावलेले आहेत ना त्याच्यावर.
कसं असतं, पाण्यामध्ये पटकन ब्रेक लागत नाही, कारण काय असतं, पावसाळा असता तर कंटिन्यू सगळीकडे पाणी असतं, त्याच्यामुळे ब्रेक सगळे परफेक्ट लागतात पाण्याचे. पण जर अचानक पाणी आलं की ते ब्रेक लागताना फार प्रॉब्लेम होतो. आणि मेन काय क्रॉसिंग आहे ना तिकडे, मेन काय क्रॉसिंग आहे, त्याच्यामुळे जरा भीती. मी तरी तीच चाललो होतो, बाकीचे काय असतात ना रायडर लोक, ते थांबत नाहीत, पळवत जातात. क्रॉसिंगवर पण पळवतात ना, मग त्याच्यामुळे जरा टेन्शन असतं डोक्याला, बाबा काय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आता आपण आलो धानोकरवाडी. धानोकरवाडीचं सिग्नल. थंडीत मजा येते बाईक चालवायला. मित्रांनो, तुम्ही कधी चालवली आहे तर मला कमेंट्स करून सांगा. माझे व्हिडिओ आवडतात की नाही तुम्हाला? आवडतात तर कमेंट्स करा, आणि आवडले तर लाईकही करा आणि शेअरही करा. तर लवकरच मी गोवा रोडला बनवणार आहे, पण माझा जरा लॅपटॉप तयार झाला पाहिजे. माझा लॅपटॉप जरा प्रॉब्लेम करतो. हे बघा, ह्याने लाईटच नाही लावली आहे. हा दिसणार कसा पटकन पुढ्यात आल्यावर रिक्षावाला. हे बघा, रॉंग साईडला येत आहे. खूप कामं निघाली आहेत रस्ते. ऑटो पण तेवढेच.
एखाद्या वेळेस शोधलेला असला तर तो मग फरक पडतच आहे. हे एकदा पडलेलो मी या रोडवर, टायरमध्ये मांजरच घुसली येऊन धाप कोणी आणि मी पलटी झालेलो पूर्ण, लागलेलं मला जबरदस्त. पण हेल्मेट होतं म्हणून तेवढा निभावलं, आता फार त्रास झाला असता. जबरदस्त हॉर्न वाजवला. हो, जिथे बाईक जाणार तिथे रिक्षा लावून ठेवतो. हा आहे ऑर्लम एरिया, ऑर्लम. इथे एक गार्डन आहे बाजूला, ते खूप वर्षापूर्वी बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन झाली, मी स्वतः टायटल मारलेलं त्याच्यावर, कारण मी पहिला बॉडी बिल्डिंग करायचो ना. आता काय, आता वय झालं माझं तेवढंच, आणि वर्कआउटही बंद आहे, त्याच्यामुळे स्वतः सगळं स्टॉप आहे. आता काय सिनियर सिटीजनचे पण कॉम्पिटिशन्स होतात, पण मी आहे तेवढा आता आहे माझं वय सत्तर, त्यामुळे कसं व्यायाम करू शकतो, पण कसं सकाळचे क्लायंट असतात त्याच्यातच वेळ निघून जातो. त्याच्यानंतर घरी जाणं होतं. संध्याकाळचं करायचं म्हटलं तर आमच्या एरियाच्या आसपास मला लोकल जिम आवडतं. मला लोकल जिम मिळत नाही. लोकल जिम बघायचं ठरवलं, ते लोकल जिम मिळत नाही. मग जरा हायचा फायदा असतो. आता आपण वळणार राईट साईड लिबर्टी गार्डनसाठी. मला वाटलं साईड घेऊन पुढे जातं, बघ त्याने डायरेक्ट समोरच आणून लावलं. आपण पोहोचलो आपल्या लिबर्टी गार्डन. नवीन लोक कोण बघत असतील व्हिडिओ तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबलात तर तुम्हाला सगळे माझे जेवढे व्हिडिओ होतील तेवढे सगळे तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मित्रमंडळींना पण विनंती आहे की तुम्ही सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला ॲप्रिशिएट करा, मलाही बरं वाटेल. आता आपण आलो लिबर्टी गार्डनच्या चौकात. इथे जरा खोदून ठेवलं त्याच्यामुळे अडचण खूप असते. आपण आलो रोजच्या जागेवर. रोजचा प्रवास आता इथे संपला. चाचा नेहरू पटांगण हे आहे स्विमिंग पूल, खूप छान आणि सुंदर आहे.
आलो गार्डनमध्ये. जरा बॅटरीचा प्रॉब्लेम आहे, पण ओके.